CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
राज्यस्तरीय बॉक्सिंग स्पर्धेत वारणा व्हॅली पब्लिक स्कूलच्या खेळाडूंचे उत्कृष्ट यश. महाराष्ट्र राज्य हौसी मिक्स बॉक्सिंग असोसिएशन यांच्या विद्यमाने आयोजित पाचवी महाराष्ट्र राज्य मिक्स बॉक्सिंग स्पर्धेमध्ये वारणा व्हॅली पब्लिक स्कूल तळसंदे A N S अकॅडमीतील विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन घवघवीत असे यश संपादन केले. यशस्वी खेळाडू खालीलप्रमाणे: तेजस स्वप्नील भोगावत gold medal, Om Mahesh Pawar gold medal, Viraj Dilip Patil silver medal, Omkar Ashok Mansingh silver medal. तसेच यांना मार्गदर्शन करणारे मिक्स बॉक्सिंग प्रशिक्षक दिग्विजय बसुगडे सर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. तसेच शाळेचे व्यवस्थापक निलेश लंबे sir, Shamrao Patil sir, Sameer Shete sir, Ajinkya Patil sir यांचे प्रोत्साहन मिळाले. तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक यांचेही सहकार्य लाभले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अतुल सुतार, कोल्हापूर.